Congress नेते राहुल गांधी यांची आज नांदेड येथे जाहीर सभा संपन्न झाली. सभा झाल्यानंतर राहुल गांधी यांनी अचानक नांदेड बस स्थानकावर भेट दिली. या ठिकाणी असलेल्या प्रवाशांशीच यावेळी त्यांनी संवादही साधला. तसेच त्या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. चला तर पाहूया या ठिकाणातील काही दृश्य.
जात असताना थोडीशी इथं चर्चा झाली की राहुल गांधी इथे येणार आहेत. तर मी काय केलं, राहुल गांधी येणार आहेत म्हणलं आणि मी म्हणलं मग इथं थांबायला पाहिजे. टीव्ही मध्ये तर बघत होते, परंतु रेलमध्ये बघायला भेटेल म्हणून मी इथं थांबले. थांबले असं नाही की ते खरोखर आहे, ते त्या हॉटेलमध्ये थांबला ते बी मला कल्पना नव्हती, कारण ते थंड होतं ना, ते ज्यूस मला पियाचं होतं. तर त्याला मी म्हणले बाबा बिगर साखरेचं मला बनव, मी ते घेणार. तर ते बोलले मला की नाही म्हणले बिगर साखरेचं नाही बनत म्हणले, आणि साखर शुगर त्याच्यात असते. मग मी ते रद्द केले. माझ्या बहिणीचा फोन आला, माझी बहीण म्हणली की बाई येणारच का? तुम्ही म्हणले नाही बाई येणार नाही मी, राहुल गांधी नांदेडला आहेत बस स्टॉपला आहेत. म्हणजे ठीक आहे. मग माझी बहीण गेली आणि मी इथंच थांबले. 10 मिनिटं 15 मिनिटाला ते आले राहुल गांधी.
काय बोलले नाही?
काय बोलले, 3000 रुपये महिना आम्ही तुम्हाला देऊ आणि बस येण्या जाण्यासाठी बस फ्री मध्ये तुम्हाला मिळेल म्हणून असं बोलले. आणि जे माझा इलाज म्हणजे मला जे 5000 रुपये महिना लागायला ना, मी ते बोलायचं होतं, मी बोलले त्यांना. तर ठीक आहे म्हणले, एक कार्ड तुम्हाला देण्यात येईल म्हणले, त्या कार्डावर तुमचा इलाज होईल असं बोलले. बस एवढं.
कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. ते आजाराचं काय की माहिती नाही, परंतु जे राहुल गांधी रेलमध्ये भेटले ना ते मला खूप छान वाटलं. म्हणून अशी खुशी महसूस झाली की कुठला तरी एक नातेवाईक असा आला आणि मला भेटला असं मला वाटलं.
आमचं नांदेड बस स्टँड मध्ये रसवंती आहे. तिथं राहुल गांधी साहेब आलते आणि रस पिऊन पैसे देऊन गेले.
किती दिले?
पैसे 200 रुपये दिले 10 ग्लासचे.
काय बोलले तुला?
काय नाही, मला नाही काय बोलले.
काय वाटलं तुला तुझ्या दुकानामध्ये आले?
बरं वाटलं, आले रस पिऊन गेले. याच्या आधी कोणी इतकं मोठं माणूस आलं नव्हतं रस.
महिलांशी चर्चा केली होती?
हा, महिलांची चर्चा केली.
काय सांग, काय
संवाद चालला होता त्यांचा की हा अर्धा 15.